गुड मॉर्निंग मंडळी, नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आज आहे संडे आणि आज तर नॉनव्हेज असलंच पाहिजे प्रत्येकाच्या घरी. पण आता इन the morning माझ्याकडे टाईम नव्हता मच्छी आणायला जायला आणि आणि चिकन खायचा कंटाळा आला होता मला, त्याच्यामुळे मच्छी आणि चिकन दोन्ही माझ्याकडे नाही. सो म्हणून मी आज सकाळी सकाळी उठून जे काही घरात भाज्या राहिल्या होत्या पावभाजीसाठी, ते त्या पावभाजी आज बनवत आहे. सो कालचा ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर प्लीज जाऊन बघा, मी लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये. आणि भरपूर सारा प्रेम द्या तुमचं आणि असाच सपोर्ट करत राहा. सो कांदा टोमॅटो काढून ठेवला आहे आणि आता अनिकेत गेला आहे बटर आणायला, अमूल बटर आणि पाव. सो तो येईपर्यंत मी फटफट फटफट आता भाजी बनवून घेते. ऑलमोस्ट शिजून झालेली आहे, आता फक्त कांदा परतून टाकायचा आहे.
पावभाजी वगैरे इकडे मस्त बटर पण आहे, कांदा आहे, भाजी आहे, इकडे पाव भाजलेले आहेत.
सो मंडळी, फायनली पावभाजी रेडी झालेली आहे आणि म्हणून मी बाजूवालीला खायला बोलवली आहे, जेणेकरून आमचे जे रिव्ह्यूज आहेत ते नॅचरल असावे.
पावभाजी येस. <laughs> तुम्हाला कळेलच आता कशी झाले. प्राजक्ता वहिनी आले आणि हो.
जशी पण कशी झालेली असू देत, मी घरगुतीच बनवलेली आहे.
ओके, चला. हे मी ओल्ड पनवेलला जाऊन आले पाव आणि इकडे भाजी.
येस येस, बटर.
चला <laughs> चला, आता तुम्ही पण एन्जॉय करा. संडे आहे आज आणि 1 वाजले दुपारचे, ब्रंच चालू आहे. सो तुमच्याकडे काय झालं असेल तेही कॉमेंट करून सांगा. आज काय आहे संडे स्पेशल? चिकन असेलच.
अभी बाद में हाथ से बटर.
आणि दोघांनी खाल्ले. कशी आली पावभाजी?
मस्त, अनएक्सपेक्टेड होती मला अशी एवढी चांगली होईल.
मस्त आले. येस, मधुरीचा नेहमीचा डायलॉग असतो की कसं झालंय मला माहिती नाही, पण फायनली चांगलं झालंय.
मंडळी, आता आम्ही चाललो आहे डीमार्टला. नेहमीसारखं दिवाळी जवळ येते तर सगळेजण बाजार भरायला चाललेत, मग आम्ही पण जरा हाऊस म्हणून फिरायला चाललोय. सो थोडेफार घरातलं सामान आणायचं आहे. अनिकेतला आम्ही सोबत घेतला आहे ड्रायव्हिंग करायला आम्हाला दोघींना.
ड्रायव्हर झालं.
हो, तू आहेसच, तुला आता कळलंय. <laughs> सो एनिवेज, चला आता मंडळी डीमार्टला जाऊन भेटूया.
आणि माधुरी आले मार्केटला आता.
आज फळवाले नाही.
आज बंद आहे मार्केट, रायगड मार्केट है ना?
येस, आज फळं नाही आहेत एवढी.
फळं नाही आहेत, सो थोडीफार घेतो आम्ही फळं.
थोडी म्हणजे मी 1 किलो पेरच घेतले, संपतील तेवढे.
आणि इकडे बघा, इकडे हे बाजूला आलो आम्ही इकडे आणि तिकडे रायगड मार्केट आहे या साईडला आतमध्ये राईटला. हे ते दिसते कमान दिसते ते, हे जी कमान दिसते ना तिथे आतमध्ये रायगड मार्केट आहे आणि इकडे फळं भेटतात बाहेर.